आज आपण एकेकाळी सौंदर्याचा ॲटमबॉम्ब हा किताब मिळालेली अभिनेत्री हिचा आज आपण जीवनप्रवास पाहणार आहोत. तिच्या अभिनयामुळे आणि सौंदर्यामुळे तिला हा किताब मिळाला होता. चला तर कोण आहे ती अभिनेत्री? अभिनेत्री पद्मा चव्हाण. पद्मा चव्हाण यांचा जन्म कोल्हापूर येथे सात जुलै एकोणीसशे चव्वेचाळीस रोजी झाला. त्यांनी प्राथमिक शिक्षण घेऊन शाळेला रामराम ठोकला. त्यांना चंदेरी दुनियेची ओढ होती. त्यावेळी कोल्हापूर चित्रनगरी म्हणून प्रसिद्ध होती. त्यांचे वडील कॅप्टन अण्णासाहेब चव्हाण हे आधुनिक विचारांचे असल्याने आपल्या कन्येला त्यांनी विरोध केला नाही. बोलके डोळे, भाव बदलणारा सुरेख चेहरा तसेच अभिनेत्रीला आवश्यक असणारे आकर्षक व्यक्तिमत्व त्यांच्याकडे होते. एकोणीसशे एकोणसाठ साली भालजी पेंढारकर यांच्या आकाशगंगा या चित्रपटात पद्मा चव्हाण यांना भूमिका मिळाली व त्यांना चंदेरी दुनियेत प्रवेश झाला. चित्रपटाबरोबरच नाट्यमंचावरही त्यांचे आगमन झाले. त्यांचे अभिनय शहरी व ग्रामीण कथानकांनाही पूरक होते. दिलखेचक व बिनधास्त अभिनय आणि अप्रतिम सौंदर्यासाठी त्या ओळखल्या जाऊ लागल्या. त्यांच्या अभिनयामुळे महाराष्ट्राची मर्लिन मनरो व सौंदर्याचा ॲटमबॉम्ब हे किताब आचार्य अत्रे यांनी त्यांना दिले होते. गुंतता हृदय हे या नाटकातील कल्याणी, नवऱ्याची धमाल तर बायकोची कमाल मधील सुनीता, माझी बायको माझी मेव्हणी मधील रसिका, लग्नाची बेडी मधील रश्मी अशा अनेक भूमिकांमुळे त्यांची नाटके प्रेक्षकांनी डोक्यावर घेतली. प्रसंगानुसार मेकअप, वेशभूषा, आवश्यक तेथे लढीवाळपणा, नेत्रकटाक्ष आणि बिनधास्त संवादफेक यामुळे प्रेक्षकांच्या हृदयावर त्यांनी जणू त्याकाळी अधिराज्यच केले होते. अभिनयाची घोडदौड सुरू असताना दिग्दर्शक कमलाकर तोरणे यांच्याशी एकोणीसशे सहासष्टमध्ये त्यांचा विवाह झाला. पद्मा चव्हाण यांनी आकाशगंगा, अवघाची संसार, ज्योतिबाचा नवस, संगत जडली तुझी नि माझी, बोट लावीन तिथे गुदगुल्या, लाखात अशी देखणी अशा अनेक मराठी चित्रपटात अभिनय केला. सुमारे अठ्ठावीस मराठी चित्रपटांमध्ये त्यांनी भूमिका केल्या. मराठीबरोबरच पद्मा चव्हाण यांनी हिंदीतही आपल्या अभिनयाचा ठसा उमटविला. अनेक वेळा नकारात्मक, खलनायिका भूमिका केल्या.
एकोणीसशे अडुसष्टमध्ये आदमी या चित्रपटामध्ये अशोक कुमार, मनोज कुमार, वहिदा रेहमान यांच्याबरोबरही त्यांनी काम केले होते. एकोणीसशे त्रेसष्टमधील बिन बादल बरसात या चित्रपटात आणि काश्मीर की कलीमध्ये शम्मी कपूर, शर्मिला टागोर, प्राण यासारख्या दिग्गज कलाकारांबरोबर त्यांनी अभिनय केला होता. एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये या सुखांनो या आणि एकोणीसशे शहात्तरमध्ये आराम हराम है या चित्रपटातील भूमिकाबद्दल त्यांना महाराष्ट्र शासनाचे पुरस्कार मिळाले. एका मोटार अपघातात मात्र त्यांचं दुर्दैवी निधन झालं. बारा सप्टेंबर एकोणीसशे शहाण्णव रोजी पद्मा चव्हाण या अभिनेत्रीचे मोटार अपघातात दुर्दैवी निधन झाले. तुम्हाला पद्मा चव्हाण या अभिनेत्रीचे चित्रपट पाहायला आवडतात का किंवा तुम्ही ते चित्रपट पाहिले आहेत का? कमेंटमध्ये नक्की सांगा.